नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय, वाढत्या तापमानात मिरची पिकात ज्वेलरी असेल, तलवार असेल, त्याचप्रमाणे नामधारी असेल, इतरही सेगमेंटमधल्या व्हरायटी असतील. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. वाढत्या तापमानात मिरची पिकातील फुलगळ थांबवून चांगलं सेटिंग आणि भरघोस उत्पादन घेण्यासाठी आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे. आपण या ठिकाणी साधारणतः तीन महिन्याच्या ज्वेलरी व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. वीस गुंठ्याचा प्लॉट आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. इथं जर तार बांबू किंवा बांधणी केली असती तर अजूनही उत्पादन मिळालं असतं. शेतकरी माझ्यासोबत आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अक्षय ज्ञानेश्वर कुंदे, राहणार कोठरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
राहणार, आपला मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव त्रेसष्ट चौसष्ट सदोतीस एकोणसाठ.
अं, काय वाटलं तुम्हाला हे वीस गुंठ्याचं, अं, म्हणजे आपण या ठिकाणी तुम्ही लागवड केली, डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता तुम्ही?
डॉक्टर पहिल्यांदाच प्लॉट दिला आहे आम्ही डॉक्टर किसानला, पण मग आम्हाला एकदम उत्कृष्ट असा रिझल्ट.
कुठून माहिती मिळाली प्लॉट याच्या अगोदर?
आमचे आत्तेभाऊ आहेत, त्यांनी आम्हाला माहिती दिली होती नैताळ्याचे.
कुठले? बरं, बोरगुडे, घायाळ,
नाही नाही घाया आणि अनिल घाया, ते मतोबा फर्टिलायझर, हो त्यांची मिरची होती, त्यांनी दिली होती.
त्यांची पण मिरची होती. काय वाटतं तुम्हाला? सेटिंग दाखवा बरं जरा.
आम्ही डॉक्टर किसानला प्लॉट दिलेला आहे. हा उन्हाळ्याचा प्लॉट आहे, पण एकदम मस्त सेटिंग झालेली आहे आणि माल खूप लागवड झाली मालाची आणि क्वालिटी आणि दुसरी गोष्ट म्हणजे उत्पादन दुपटीने ॲव्हरेज निघालं आहे त्यात.
ही मिरची आपण बघतोय,
म्हणजे आत्तापर्यंत पंधरा एक क्विंटलचे तोडे झाले. आत्ता वीस गुंठ्यात जर तोडा जर केला तर बारा ते तेरा क्विंटल मिरची हमखास आत्ता निघू शकते.
हा तिसरा तोडा.
हो, तिसऱ्या तोड्याला पंधरा क्विंटल गेली.
दोन तोड्यामध्ये पंधरा क्विंटल उत्पादन मिळालं.
हो,
तिसऱ्या तोड्यात बारा तेरा क्विंटल मिळण्याचा अंदाज आहे.
अंदाज आहे
आणि एकंदरीत घेतलेलं वेळापत्रक, आलेलं वेळापत्रक जर व्यवस्थितरित्या फवारणी, अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तर नक्की फायदा होऊ शकतो का?
शंभर टक्के. आता आम्ही पण तुमचं जे शेड्यूल आहे ते व्यवस्थित फॉलो करतोय, आम्हाला चांगला रिझल्ट भेटला आहे त्याचा. म्हणजे उत्पन्न आमचं चांगलं, म्हणजे क्वालिटी आणि दुसरी गोष्ट म्हणजे उत्पन्नात हमखास फरक पडला आहे.
हे आपण बघतोय ना, इथं जर बांधणी केली असती,
हम्म. हो, बांधणी केली असती तर अजून फरक पडला असता.
पूर्ण झाडं आपण बघू शकतो.
पानं कमी आणि मिरची जास्त आहे.
मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे वाढत्या तापमानामध्ये फुलं गळू न देता चांगलं पोलिनेशन, परागीभवन, जास्त फुलांची संख्या आणण्यासाठी महत्त्वाची फवारणी काय त्या ठिकाणी केली पाहिजे. त्याच दरम्यान अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे, फुलामधील जो ब्लॅक थ्रिप्स आहे त्याचा बंदोबस्त आपण कसा केला पाहिजे, त्यासाठी इन्सेक्टिसाइडच्या फवारण्या काय केल्या पाहिजे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब देखील करायचं आहे. मुख्यतः जर आपण बघितलं की या वाढत्या तापमानात ज्यावेळेस छत्तीस डिग्री सेल्सिअसच्या पुढे तापमान जायला सुरुवात होती, दुपारच्या बारा ते चारच्या दरम्यान चाळीस बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान होईल पुढच्या काही दिवसामध्ये. जिथं आत्ता एक महिन्याच्या मिरचीचे प्लॉट असतील, टोमॅटोचे असतील, इतरही वेलवर्गीय पिकं असतील, त्या ठिकाणी आपल्याला इन्सेक्टिसाइडचा वापर आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट फुलांची भरघोस संख्या मिळून सेटिंग या पद्धतीत हे जे सेटिंग दिसतंय हे असं सेटिंग जर तुम्हाला मिळवायचं असेल तर त्यावेळेस फुलं लागायला सुरुवात होते. टोमॅटो असेल, मिरची असेल, इतरही भाजीपाल्याची पिकं असतील, वाढत्या तापमानामध्ये दोनशे लिटर पाण्याला ताक घ्यायचे तीन लिटर, दालचिनी पावडर पन्नास ग्रॅम, गूळ घ्यायचं अडीचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय सक्षम पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम. नीट लक्षात घ्या, बोरान शंभर ग्रॅम, सक्षम पाचशे मिली, ताक तीन लिटर, दालचिनी पावडर पन्नास ग्रॅम. ही फवारणी दर पंधरा दिवसाला ज्यावेळेस प्लॉट तुमचा एक महिन्याचा होईल किंवा आता या दादाचा तिसरा तोडा इथं जरी केली तरी चालेल. अजून जो तिसरा तोडा त्यांनी सांगितला वीस गुंठ्यामध्ये बारा तेरा क्विंटलचा होईल, पंधरा क्विंटल माल दोन तोड्यामध्ये गेलाय. मग वीस गुंठ्यामध्ये जर सहा सात तोडे अशा पद्धतीने मिळाल तर शंभर क्विंटलचं उत्पन्नापर्यंत आपण जाऊ शकतो. काय वाटतं तुला?
शंभर टक्के.
शंभर टक्के ना? आता सध्या चाळीस पंचेचाळीस रुपये पन्नास रुपयापर्यंत दर चालू आहे आणि
हो, पंचेचाळीस पन्नास रुपये देतोय आम्ही मिरची आता चालूच आहे पुढे.
जागेवर
हो, जागेवरती काही मार्केटला पंचेचाळीस पर्यंत जाते आणि जागेवरती पन्नास रुपये किलोने आम्ही देतोय. रोजची दीड दोन क्विंटल जागेवरती चालू आहे.
जेवढी तोडता येईल तेवढी.
हो, जेवढी तोडता येईल तेवढी चालू आहे लगेच जागेवरती. रोजची ऑर्डर दिला.
किती रो दिवसभरात किती तोडली जाते
दिवसभरात आज आज समजा आज सकाळपासून दीड क्विंटल मिरची तोडणं झालंय.
मजूर?
मजूर घरचे काही रोजाचे असं.
या ठिकाणी ही एक समस्या आहेच मित्रांनो. आता पहिली फवारणी तुम्ही लक्षात घेतली. आता आपल्याला पांढरी माशी असेल, ब्लॅक थ्रिप्स असेल, यासाठी दर आठ दिवसाला तीन कीटकनाशकांच्या फवारणी मी सांगतो. पहिली फवारणी या स्टेजला जर मिरची असेल किंवा एक सव्वा महिन्याची पस्तीस चाळीस दिवसाची असेल तिथं बी एस एफचं इफेकॉन एकरी तीनशे साठ मिली एकरी प्रमाण आहे. वीस गुंठ्याचा प्लॉट असेल त्याचा अर्धा घ्या, दीड एकर असेल त्याचं दीडपट करा. नीट लक्षात घ्या, इफेकॉन एकरी तीनशे साठ मिली दोन दिवस जाऊ द्या, जमिनीतून आपल्याला द्यायचं एक लिटर प्लॅटिनम, अडीचशे ग्रॅम कॅप कॅडिस आणि पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस. याच्यामुळं ब्लॅक थ्रिप्सला जमिनीतून या अन्नद्रव्य व्यवस्थापनामुळं पांढरी मुळी सातत्याने सुरू राहील. कॅप कॅडिसमुळं तुम्हाला त्या ठिकाणी थायमॉक्झॉल जो कंटेन आहे त्याच्यामुळं तुम्हाला ब्लॅक थ्रिप्स आणि थ्रिप्सला चांगला प्रभाव त्या ठिकाणी दिसेल. इफेकॉनची फवारणी झाली, जमिनीतून हे दिलं, फुलांची कॅपॅसिटी वाढवण्यासाठी, परागीभवन होण्यासाठी एकरी तीन लिटर ताक, अडीचशे ग्रॅम गूळ, पन्नास ग्रॅम दालचिनी पावडर आणि पाचशे मिली सक्षम शंभर ग्रॅम बोरान. हा स्प्रे तुम्ही दर दहा दिवसाला घ्या वाढत्या तापमानामध्ये भाजीपाला पिकामध्ये. इफेकॉन झालं, खालून जमिनीतून तुम्ही प्लॅटिनम, कॅपकॅडिस तेरा झिरो पंचेचाळीस दिलंय. त्यानंतर पुढचा स्प्रे घ्यायचा आहे डावणी मिल्डू आणि पावडरी मिल्डू या मिरचीवर येऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे डावणी किंग पाचशे मिली आणि झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम. त्यानंतर इफेकॉनचा स्प्रे झाल्यावर सहा ते सात दिवसाने तुम्हाला स्प्रे करायचा आहे. त्या ठिकाणी सहा ते सात दिवसाने तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची, एक्सपोनस एकरी चौतीस मिली. त्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर परत एकदा जो ताक, गूळ, सक्षम, दालचिनी पावडर आणि बोरान हा स्प्रे सांगितला तो घ्या. मिरची वाकडी होणार नाही, सनबर्निंग, मिरचीवर चट्टे येणार नाही या स्प्रेमुळे आणि चांगलं सेटिंग देखील होईल. एक्सपोनस नंतर तुम्हाला दोन चार दिवस, चार पाच दिवस जाऊ द्या, त्यानंतर अगदी साधा स्प्रे घ्यायचा आहे कराटे दोनशे मिली, अठरा शंभर ग्रॅम, बावीस तीन दोनशे ग्रॅम.
त्यानंतर जमिनीतून तिसरा चौथा, जसं वीस गुंठ्यात तिसरा तोडा बारा तेरा क्विंटलचा निघतोय, एकरामध्ये चोवीस पंचवीस क्विंटलचा निघेल. चौथा तोडा यायच्या अगोदर किंवा चौथा तोडा ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस जमिनीतून एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पाच किलो सोळा आठ बत्तीस या खताची मात्रा आपल्याला देऊन घ्यायची. एक्सपोनस नंतर दहा दिवसांनी तुम्हाला फवारणी करायची. एकदा एक्झाडोस एक्झाडोस चारशे मिली, नुवान दीडशे मिली अशा पद्धतीने फवारणी करणं गरजेचं राहील. दादा, तुझा मोबाईल नंबर सांग.
माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट चौसष्ट सदोतीस एकोणसाठ.
इतर शेतकऱ्यांना, तुझ्या वयातील जे तरुण शेतकरी आज शेती करतायत आणि एक आधुनिक पद्धतीने शेती करत असताना आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेण्यासाठी, जसं तू डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन सक्सेस झाला, ठीक आहे, मी म्हणणार नाही डॉक्टर किसानचंच वेळापत्रक घ्या, कुणाचं तरी चांगलं मार्गदर्शन घ्या, पण तुझ्या वयातील इतर शेतकऱ्यांना तू काय सल्ला देईल? म्हणजे ज्यावेळेस आपण शेती करतो, मिरची असेल कुठलीही शेती करतो, चांगलं जर डायरेक्शन घेऊन जर शेती केली तर नफा होऊ शकतो का आणि उत्पादन आपल्या हातात चांगलं येऊ शकतं का, याबद्दल इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देशील?
मी तर शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो की एखाद्या कोणाचंही मार्गदर्शन जर असेल, त्या मार्गदर्शनाने जर खरंच काम केलं तर आपल्याला एकदम उत्कृष्ट असा रिझल्ट भेटतो. आणि मी Doctor Kisan जॉईन केल्यापासून मला एकदम भारी रिझल्ट भेटला आहे. आणि मिरचीत म्हणजे याच्या आधी पण मी लावली, पण या- एवढं उत्पन्न मला निघालेलं नाही आहे. प्लॉट असा झाला पण नव्हता. आता हा उन्हाळ्याचा प्लॉट होता, आम्हाला डाऊट होता होतो की नाही होतो, त्याच्यामुळं तारी टोकरांना म्हटलं झाडं किती होत्या कशी होत्या, त्याच्यामुळे आम्ही थांबून घेतलं. म्हटलं उन्हाळ्यात प्लॉट होणार नाही पावसाळ्यासारखा, पण तो प्लॉट म्हणजे पावसाळ्या व्हरायटीज जसा होतो तसा उन्हाळ्यात तो प्लॉट झालेला आहे. म्हणजे आता आम्हाला पस्ताव येतोय का आपण त्याला तारी टोकरं करायला पाहिजे होते. म्हणजे हो, डॉक्टर किसानचं वेळापत्रक मी वापरले, तुम्ही सुद्धा वापरा, तुम्हाला सुद्धा शंभर टक्के रिझल्ट भेटल.
तोडायला सोपं गेलं असतं, फवारणीला सोपं. मित्रांनो, हाच एकमेव सल्ला असा आहे की शेतकऱ्याची उन्नती, शेतकऱ्याचा खर्च कमी करून उत्पादनात वाढ कशी करता येईल हेच ब्रीदवाक्य घेऊन गेल्या आठ वर्षापासून Doctor Kisan काम करताय आणि यापुढेही ते करत राहणार आहोत. बऱ्याचशा काही गोष्टी टिप्स देण्याचा मी प्रयत्न केला. अजूनही जसजसं तापमान वाढेल त्या तापमानात शेतकऱ्यांना अगदी विदर्भ असेल, मराठवाडा असेल, नागपूरचा काही भाग असेल, नंदुरबार असेल, धुळा असेल, जिथं जिथं मिरचीचं उत्पादन घेतलं जातं, अगदी आमचं डहाणू पालघर असेल नाशिकच्या जवळचं, त्या शेतकऱ्यांसाठी वेळोवेळी व्हिडिओ देतच राहील. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.